सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंचवटी परिसरातील दिंडोरी रोड Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीलगत सुयोग हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार कोयत्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. हा संपूर्ण जीवघेणा हल्ला हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आरोपींचा पुढील शोध पंचवटी पोलीस ठाणे घेत असून दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास डॉक्टर कैलास राठी हे आपल्या सुयोग हॉस्पिटलच्या कॅबिनमध्ये मोबाईलवर बोलत असताना एकाने त्यांच्यावर धारदार कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात डॉक्टर कैलास राठी हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ पुढील औषधोपचारासाठी अपोलो हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी पोलीस अधिकाऱ्यांनी देखील दाखल होऊन सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला.
आम्ही जेव्हा आमची साडेआठ वाजता असं ड्युटीला आलो, त्याच्यानंतर आमचं मेडिसिनचं कामं चालू होतं. मी आयसीयूला इथं ड्युटीला होतो. सर तिथं कॅबिनला तो माणूस आणि ते आले, ते बघितलं मी. त्याच्यानंतर सरांनी तिथं ते कोणतरी असं आल्यानंतर ते सर कर्टन लावले, पर्सनल गोष्ट काही असेल. मग त्याच्यानंतर त्यांनी कर्टन लावलं, ते थोड्या वेळ त्यांच्या काहीतरी बोलणं झालं असेल. मग त्याच्यानंतर मला इथं मेडिसिन मी करत होतो, त्यानंतर मला मारण्याचा आणि शिवीगाळ काय असं करण्याचा आवाज आला. त्याच्यानंतर मी कर्टन उग उघडून बघितलं, तेवढा तो त्याच्या हातात, त्या माणसाच्या हातात कोयता होता आणि तो सरांवरती वार करत होता. आणि मग त्याला मी ओरडलं तिथं, तसंच तो मागे फिरला आणि तो कोयता माझ्यावर हे करायच्या अगोदर मी ह्या दरवाजाने बाहेर बोलवायला गेलो बाकीच्यांना. तोपर्यंत तो दरवाजा त्याने मधून तो लॉक केलं होतं. त्याच्यानंतर तो उघडला आणि त्या दरवाजाने पळून गेला. मग आम्ही मध्ये आलो, तोपर्यंत तो पळाला. मग सरांना आम्ही इथं बेडवरती घेतलं.
तो पेशंटपैकी कोणी नातेवाईक होता का?
नाही, नातेवाईक तेवढं मला माहीत, ओळख नाही पटली.
डॉक्टर राठी यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मात्र डॉक्टर राठी यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केलेला हल्लेखोर मात्र अजूनही मोकाट असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.